नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण बघा आज झालेला पेपर समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस याचा सविस्तर विश्लेषण बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल मित्रांनो. ठीक आहे, आवडल्यास व्हिडिओला Like करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे मित्रांनो, आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, चला बघूया पहिला प्रश्न काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेमध्ये. तर बघा या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे तुम्हाला पहिला प्रश्न काय आहे बघा मित्रांनो, गोल्या घुबड कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? बघा पहिलाच प्रश्न टोपण नावावरती विचारलं होतं. मग याचा ऑप्शन आहे पहिला ए आहे विश्वनाथ बापट, ऑप्शन बी आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर, पर्याय तीन आहे बघा विष्णू गोखले आणि पर्याय डी आहे वरील नाही. मग बघा गोल्या घुबड हे टोपण नाव कोणत्या लेखकाचे आहे? तर मित्रांनो ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर होतं पर्याय बी विष्णुशास्त्री चिपळूणकर हे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं मित्रांनो. ठीक आहे, तर आपण यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊ. बघा सविस्तर विश्लेषण पाहायचं आहे. बघा तुम्हाला नंतरच्या परीक्षेसाठी किंवा यानंतर ज्यांची परीक्षा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा सेशन असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा महत्त्वाचेच क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पेपरला आलेले प्रश्न तर आहेच, परंतु यामध्ये तुमचा अजून अभ्यास होऊन जाईल. ओके, तर बघा महत्त्वाचे पॉईंट काय काय आहे या ठिकाणी आपण व्यवस्थित बघायचं आहे. ठीक आहे, बघा बघा मित्रांनो पहिला पॉईंट आहे अनिल बापूराव गव्हाणे यांचे टोपण नाव काय आहे मित्रांनो? बापू आहे. बघा काय आहे? बापू आहे. त्याच्या त्याच्यानंतर बघा अशोक जैन कोण आहे? अशोक जैन यांचे टोपण नाव आहे मित्रांनो कलंदर, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अशोक रानडे यांचे टोपण नाव आहे दक्षकर्ण. ओके, त्याच्यानंतर बघा कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव आहे केशवसुत. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव आहे केशव कुमार. हे महत्त्वाचे आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवायचं. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दोन. बघा काय दिलेला होता आपल्याला. तर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले वृत्तपत्र कोणते? काय आहे प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले वृत्तपत्र कोणते होते? पर्याय ए आहे मूकनायक, पर्याय बी बहिष्कृत भारत, पर्याय सी जनता की पर्याय डी प्रबुद्ध प्रबुद्ध भारत. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय ए मूकनायक. ओके, पहिले वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कोणते होते? तर मूकनायक होते मित्रांनो. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. बघा काय आहे, तर या ठिकाणी बघा काय आहे महत्त्वाचे पॉईंट. पहिले वृत्तपत्र व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे काय आहे? मूकनायक आहे. मग यांची स्थापना कधी झाली होती? तर याची स्थापना झाली होती मित्रांनो एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी. ओके, त्याच्यानंतर बघा बहिष्कृत भारत. ओके, मग बहिष्कृत भारत याची स्थापना कधी झाली होती? तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी. त्याच्यानंतर आहे जनता. मग जनता याची स्थापना कधी झाली होती? एकोणीसशे तीस या वर्षी. त्याच्यानंतर प्रबुद्ध भारत याची स्थापना झाली होती मित्रांनो एकोणीसशे छप्पन व या वर्षी. एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तीन बघा काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेत, तर खवल्या मांजर कुठे राहतो? बघा प्रश्न काय आहे, खवल्या मांजर कुठे राहतो? पर्याय आहे खुराडे, पर्याय बी बीड, पर्याय सी वारुळ आणि पर्याय डी यापैकी नाही. मग या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल मित्रांनो? तर पर्याय बी बीड या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, सविस्तर विश्लेषण पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे मित्रांनो, कारण दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. त्यापूर्वी काही महत्त्वाचे दोन मुद्दे आहे, ते पॉईंट आपल्याला बघायचं. बघा खुराडे याच्यासाठी कोंबडी असणार आहे, वारुळ वारुळासाठी मुंगी असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चार काय दिलेला आहे बघा. आता या ठिकाणी काय विचारलं होतं बघा, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय आहे? स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव विचारले. मग पर्याय दिला होता ए नरेंद्रनाथ दत्त, पर्याय बी सुरेंद्रनाथ दत्त, पर्याय सी आहे बघा मित्रांनो कीर्तिनाथ दत्त आणि पर्याय डी आहे वरील पैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय ए नरेंद्रनाथ दत्त या ठिकाणी स्वामी विवेकानंदाचं मूळ नाव आहे. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बघा काय आहे, तर विवेकानंदांनी बघा, स्वामी विवेकानंदाबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट आहे. विवेकानंदांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशन याची स्थापना केली होती. विवेकानंदांनी कशाची स्थापना केली होती? रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशन याची स्थापना केली होती, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, स्वामी विवेकानंदाच्या जन्मदिवशी आपण राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा कर केला जातो. ठीक आहे, राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण साजरा करत असतो मित्रांनो. ठीक आहे, कोणाच्या? तर स्वामी विवेकानंदाच्या जन्मदिवशी. मग कोणत्या दिवशी जन्म झाला स्वामी विवेकानंदाचा? तर बारा जानेवारी, बारा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंदाचा जन्म. मग याच दिवशी आपण काय करतो तर राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करत असतो मित्रांनो. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर पाचवा प्रश्न बघा काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेमध्ये. बघा, वित्त आयोगाची स्थापना, बघा वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? मग पर्याय काय दिलं होतं? पर्याय ए बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकावन्न, पर्याय बी तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न, पर्याय सी चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्न आणि पर्याय डी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चोपन्न. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकावन्न या वर्षी वित्त आयोगाची स्थापना झाली होती. ओके, क्लिअर क्लिअर झालं? ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहावा काय विचारलं होतं बघा, विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? मग पर्याय ए एकत्रीकरण, पर्याय बी अधिग्रहण, पर्याय सी अतिक्रमण आणि पर्याय डी वरीलपैकी नाही. मग मित्रांनो विलिनीकरण याचा खालीलपैकी काय अर्थ आहे बघा, म्हणजेच याचा ऑप्शन ए हे उत्तर असणार आहे एकत्रीकरण. ठीक आहे, विलिनीकरण म्हणजे काय तर एकत्रीकरण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सातव्या नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, काय होता प्रश्न? तर घुबड जिथे राहतो त्याला काय म्हणतात? बघा, घुबड जिथे राहतो त्याला काय म्हणतात? पर्याय ए खुराडे, पर्याय बी बीळ, पर्याय सी ढोल ढोली आणि पर्याय डी वारुळ. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय सी ढोली. ओके, घुबड कुठे राहतो तर ढोली या ठिकाणी राहतो. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला नंतर बघायचेच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आठव्या नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, ऐहिक या शब्दाचा समानार्थी शब्द काय? मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. पर्याय ए दिलेला आहे सांसारिक, पर्याय बी दिलेला आहे दु दुनियावी, पर्याय सी दिलेला आहे एह एहलौकिक आणि पर्याय डी दिलेला आहे सर्वच.
मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय डी सर्वच. ओके, ऐहिक याचा समानार्थी शब्द काय आहे? तर सर्वच. म्हणजेच काय, तर बघा ऐहिकचा समानार्थी शब्द सांसारिक होतो, त्याच्यानंतर दुनियावी होतो, त्याच्यानंतर एहलौकिक सुद्धा होतो. म्हणजे तिन्ही पर्याय बरोबर आहे म्हणून आपण सर्वच या ठिकाणी उत्तर द्यायचा होता. क्लिअर झालं? ठीक आहे. त्याच्यानंतर नववा नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे बघा तुम्हाला, सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? मग बघा पर्याय दिलेला आहे ए सानिया, पर्याय बी सोनिया, पर्याय सी मधुवती आणि पर्याय डी वरीलपैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय होतं मित्रांनो? सुनंदा बलराम कुलकर्णी याचं टोपण नाव होतं सानिया. पर्याय क्रमांक ए या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दहाव्या नंबरचा प्रश्न काय दिलेला होता बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत किती रुपये मिळतात असा प्रश्न आपल्याला विचारलं होतं. बघा यापूर्वीच्या दिवशी जो काही पेपर झाला होता त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल प्रश्न विचारला होता, तिची सुरुवात कधी झाली होती असा प्रश्न विचारला होता. आज बघा या योजनेत किती रुपये मिळतात असा प्रश्न विचारलाय. मग पर्याय दिलेला आहे ए पंधराशे रुपये, पर्याय बी दोन हजार रुपये, पर्याय सी तीन हजार रुपये आणि पर्याय डी एक हजार रुपये. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय होतं तर पंधराशे रुपये म्हणजे एक हजार पाचशे रुपये या योजनेत मिळतात असा प्रश्न प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, मग यावरचे काही एक दोन पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. मग काय आहे बघा, माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात कधी झाली होती तर जुलै दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली होती. मित्रांनो महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ म्हणून दिला जातो. ओके, प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे रुपये म्हणून आर्थिक लाभ म्हणून दिला जातो. एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, पुढीलपैकी कोणती नदी, बघा प्रश्न काय आहे, पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? पश्चिम वाहिनी नदी आहे. प्रश ऑप्शन काय दिलं होतं? A Sabarmati, option B Narmada, option C Tapi आणि ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. मग ह्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय डी वरीलपैकी सर्व. मग आता बघा या ठिकाणी काय आहे तर पश्चिम वाहिनी नदी म्हणजे साबरमती पश्चिम वाहिनी नदी असणार, नर्मदा ही पश्चिम वाहिनीच नदी आहे, त्याच्यानंतर तापी ही सुद्धा पश्चिम वाहिनी नदी आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय झालं? वरीलपैकी सर्व. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यावरचे आपण काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. बघा या ठिकाणी बघा साबरमती, त्याच्यानंतर नर्मदा, त्याच्यानंतर तापी या तिन्ही नद्या पश्चिम वाहिनी आहेत. ओके, पश्चिम वाहिनी नदी आहेत म्हणजेच त्या पश्चिम दिशेला बघा, पश्चिम दिशेला वाहून कुठे जाऊन मिळतात तर अरबी समुद्राला जाऊन मिळतात. ओके, लक्षात ठेवायचं आहे, एक साबरमती, दुसरी नर्मदा आणि तापी ह्या तिन्ही पश्चिम वाहिनी नद्या आहेत आणि पश्चिम दिशेला जाऊन कुठे अरबी समुद्राला मिळतात. एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, मग आता बघा यावरची काही महत्त्वाची आपण नद्या आणि त्यांची उगमस्थान, प्रवाह, लांबी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, मग पहिली नदी आहे बघा साबरमती नदी. ओके, मग या साबरमती नदीचा उगम कुठून होतोय तर बघा लक्षात ठेवायचं आहे, राजस्थानमधील अरवत अरवली पर्वतामध्ये उदयपूर जिल्ह्यात उदयपूर जिल्ह्यातील धार प्रदेशातून त्याचा उगम होतो. कोणाचा? साबरमती नदीचा. मग याचा प्रवाह बघा गुजरात राज्यातून वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते. ओके, याचा प्रवाह बघा गुजरात राज्यातून वाहत जाऊन अरबी समुद्रात मिळते. मग या साबरमती नदीची लांबी किती आहे तर तीनशे एकाहत्तर किलोमीटर एवढी लांबी आहे, लक्षात ठेवायचं. ओके, त्याच्यानंतरची नदी बघूया कोणती आहे, बी नंबरची नदी आहे नर्मदा नदी. ओके, मग आता नर्मदा नदीवरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. बघूया नर्मदा नदीचा उगम कुठून होते मग, तर नर्मदा नदीचा उगम बघा मध्य प्रदेशातील अमरकंटक पठार म्हणजेच मैकल पर्वतरांगेमध्ये याचा उगम होतो. ओके, मग याचा प्रवाह बघा कुठून कुठे आहे तर बघा मध्य प्रदेशातून ही नदी महाराष्ट्रात, त्याच्यानंतर गुजरातमधून ती वाहून अरबी समुद्राला मिळते. बघा मध्य प्रदेशातून ती तिचा उगम आहे, त्याच्यानंतर ती महाराष्ट्रात येते, महाराष्ट्रातून गुजरातमधून ती डायरेक्ट अरबी समुद्रात जाऊन मिळते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. नर्मदा नदीची लांबी किती आहे मग एक हजार तीनशे बारा किलोमीटर. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. ओके, याच्यानंतरची नदी बघूया तीन नंबरची म्हणजे सी तापी नदी. ओके, मग आता बघा तापी नदीचा उगम हे कुठून होते तर बघा तापी नदीचा उगम मित्रांनो मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगेमध्ये होतो. ठीक आहे, कुठे? सातपुडा पर्वतरांगेमध्ये होऊन मुलताई बैतूल जिल्हा, ओके, मुलताई बैतूल जिल्हा, तर याचा प्रवाह बघा कुठून कुठे आहे तर सुरुवातीला त्याचा उगम मध्य प्रदेशामधील सातपुडा पर्वतरांगेमध्ये होतो, त्याच्यानंतर ती महाराष्ट्रात येते, महाराष्ट्रातून गुजरातमधून ती वाहत जाऊन डायरेक्ट कुठे तर अरबी समुद्रात मिळते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे एवढे पण. त्याच्यानंतर त्याची लांबी किती आहे तर मित्रांनो सातशे चोवीस किलोमीटर एवढी लांबी आहे नर्मदा नदी, सॉरी तापी नदीची. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. आता बघा तापी नदी ही काय आहे तर पश्चिम वाहिनी नद्यांपैकी दुसऱ्या क्रमांकाची मोठी नदी आहे. ठीक आहे, ही को काय आहे मित्रांनो, दुसऱ्या क्रमांकाची मोठी नदी आहे. कोणती तर तापी नदी. ठीक आहे, मग पहिली कोणती नदी आहे तर नर्मदा नदी आहे. ठीक आहे, पश्चिम वाहिनी नदी पैकी जर विचारलं तर तापी ही नदी दुसऱ्या क्रमांकाची आहे आणि पहिल्या क्रमांकाची आहे मित्रांनो नर्मदा नदी. हे दोन पॉईंट या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर बारावा प्रश्न काय विचारला होता बघा आपल्याला, विठोबा मंदिर महाराष्ट्रातील विठोबा मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? ओके, मग पर्याय दिलेला होता परळी वैजनाथ, पर्याय बी पंढरपूर, पर्याय सी माहूर की पर्याय डी वरील नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो तर पर्याय बी पंढरपूर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न बघूया बघा काय आहे. तर या ठिकाणी विचारलं होतं आपल्याला बघा, साखरे बाबा हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? बघा टोपण नावावरती किती दोन प्रश्न विचारण्यात आले होते. मग पर्याय काय दिलेला आहे, पर्याय ए विष्णुशास्त्री चिपळूणकर, पर्याय बी विष्णू शिरवाडकर, पर्याय सी रामचंद्र जोशी आणि पर्याय डी वरील पैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी रामचंद्र जोशी. ओके, एवढे आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारले होते. मग यावरचा एक महत्त्वाचा पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, विष्णू शिरवाडकर याचा टोपण नाव आहे मित्रांनो कुसुमाग्रज. ठीक आहे, विष्णू शिरवाडकर याचं टोपण नाव काय आहे, कुसुमार कुसुमाग्रज या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, एवढी आजच्या या सेशनमध्ये आपण प्रश्न बघितलेले आहे. किती प्रश्न तुमचे करेक्ट येत होते, किती प्रश्न तुमचे करेक्ट आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, कमेंट करायचं आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला Like करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.